मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी खमंग चविष्ट असा हा सांगलीचा भडंग नक्की बनवून पहा. अत्यंत स्वादिष्ट, चविष्ट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा भडंग खूप आवडतो.
रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत सांगली special भडंग. दिवाळीला प्रत्येकाच्या घरी याच पद्धतीने हा भडंग बनवला जातो. अत्यंत स्वादिष्ट आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर या चॅनलवरचे व्हिडिओ रेसिपी आवडत असतील, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट नक्की करा. चला तर मग काय काय साहित्य घेतले ते आपण पाहूया.
गावावरून येत असताना तुम्हाला या पद्धतीचा भडंग रस्त्याच्या बाजूला विकणारे खूप सारे स्टॉल भेटतील. मार्केटमध्ये या पद्धतीने हे कुरमुरे आपल्याला भेटतात. तर आता आपण हे कुरमुरे आणायचे आहेत. यामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते आपल्याला अशा पद्धतीने नीट निवडून घ्यायचे आहेत. सर्व कचरा काढून टाकायचा आहे. आता आपण इथे एक किलो हे मुरमुरे घेतलेले आहेत.
इथे आपण बारीक कट केलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे डाळे घेतलेले आहेत आपण. बारीक एकदम पातळ कट करून इथे आपण हे असे खोबरे घेतलेले आहेत, सुके खोबरे. बेडगी मिरचीचे लाल तिखट घेतलेले आहे दोन चमचे, मोहरी घेतलेली आहे आपण इथे, आणि इथे आपण जिरे घेतलेले आहे. इथे आपण दोन प्रकारचा लसूण घेतलेला आहे. एक लसूण इथे आपण सोलून घेतलेला आहे आणि एक बिना सोलता, कारण हा लसूण आपण ठेचून टाकणार आहे या चिवड्यामध्ये, त्यामुळे त्याला चव तर छान येतेच आणि सुगंधसुद्धा मस्त येतो. त्यानंतर इथे आपण कढीपत्ता घेतलेला आहे. हे पहा, खूप सारा कढीपत्ता घ्यायचा आहे, स्वच्छ धुतलेला कढीपत्ता. त्यानंतर इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, जवळजवळ अर्धा किलो इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता आपण सर्व हे फोडणीमध्ये द्यायचं आहे. कढाईमध्ये तेल ओतायचं आहे.
तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की त्यामध्ये पातळ कट केलेले आपल्याला खोबरे टाकायचे आहे. चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे खोबरे छान भाजून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने सारखं मिक्स करायचं आहे. खोबऱ्याचा कलर इथे चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हे खोबरे आपल्याला तेलातून नितळून घ्यायचे आहे. दोन वेळा आपण हे खोबरे तळून घेतलेले आहे.
थोडी जरी राहिली तर नंतर याचा करपलेला वास येतो. शेंगदाणे आपण थोडे थोडे करून या पद्धतीने तळून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, शेंगदाणे तेलामध्ये करपत नाही, सर्वकडे छान प्रकारे भाजले जातात आणि चवसुद्धा छान येते. या पद्धतीने आपल्याला हे चमच्याने असे मिक्स करायचे आहे. असे शेंगदाणे भाजल्यामुळे तेलातून आपल्याला पटकन काढता येतात. हे पहा, शेंगदाण्यांचा कलर हळूहळू चेंज होत आहे. आता आपले शेंगदाणे कलर पूर्ण चेंज झालेला आहे. या स्टेजला तुम्ही हे शेंगदाणे बाहेर काढून घ्यायचे आहेत, कारण जास्त करपले तर हे शेंगदाणे खाण्यास चांगले लागत नाहीत. परत दुसरी स्टेप आपण याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. आता आपण हे डाळे पण याच पद्धतीने भाजून घेऊया, कारण हे तेलातून काढताना आपल्याला खूप त्रास होतो, म्हणून याच पद्धतीने हे दाळगेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे तेलातून थोडे बाहेर पडलेले आहेत, ते या पद्धतीने असे नितळून घ्यायचे आहेत. आता हे शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला मोहरी फोडणीला द्यायची आहे. ही फोडणीची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे.
घातली की कढीपत्ता.
यामध्ये आता हा थोडा पाला काढून घेतलेला हा लसूण ठेचून टाकायचा आहे आणि हा लसूण मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे, त्यामुळे भडंगला छान स्वाद येतो. आता आपल्याला गॅस मिडियम हीटवरती ठेवून हा कढीपत्ता लसूण एकदम कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये जिरे टाकलेले आहेत, हिरवी मिरची, हिरवी मिरची पूर्ण ऑप्शनल आहे, पण तुम्ही या पद्धतीने हा भडंग बनवून यामध्ये तुम्ही कांदा टोमॅटो टाकला तरी हिरवी मिरची असेल तर भेळ बनवण्यास एकदम सोपी पडते आणि चवही छान लागते. हे पहा, या कढीपत्ता आता आपला ऐंशी टक्के भाजलेला आहे, कारण याचा कुरकुरीत असा आवाज थोडा थोडा येत आहे. लसणाचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे, थोडासा ब्राऊन झाल्यासारखा लसूण आपल्याला इथे दिसत आहे.
छान तेलामध्ये हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेपला इथे मसाला लसूण भाजल्याचा खूप छान सुगंध येत असतो, तेव्हा यामध्ये थोडीशी धना पावडर टाकायची आहे. तिखटचे प्रमाण बॅलन्स करण्यासाठी इथे धना पावडर टाकलेली आहे. हे पहा, लसूण खूप छान भाजला गेलेला आहे आणि कढीपत्तासुद्धा आपला छान खरपूस भाजून झालेला आहे. आता यामध्ये हळद टाकायची आहे आणि ही बेडगी मिरचीचे लाल तिखट, आपण इथे हिरवी मिरची पण वापरलेली आहे, त्यामुळे एकदम झणझणीत असा हा भडंग बनतो. यामध्ये खोबरे, शेंगदाणे आणि डाळे भाजून घेतले होते ते यामध्ये टाकायचे आहेत. परत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपण भडंग निवडून ठेवला होता त्या पातेल्यामध्ये गरम गरम हे ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही भांडं जाडबुडाचं मोठंच घ्या किंवा पेपर हातरून त्यावरती मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. इथे मक्याचा चिवडा पूर्ण ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता म्हणून मी यामध्ये मिक्स केलेला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये तिखट शेवसुद्धा मिक्स करू शकता. आता हे पातेल गॅसवर ठेवून थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. यामधले सर्व मसाले जेणेकरून या कुरमुऱ्याला लागतील. चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम खमंग छान सुगंध येत आहे. या पद्धतीने हा भडंग तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.